नमस्कार, आज आपण वटपौर्णिमा स्पेशल उखाणे पाहणार आहोत. उखाणे अगदी सोपे, सुंदर आणि छोटे आहेत. आपण जर उखाणे एकदा ऐकले तर ते पटकन लक्षात राहतील असे हे उखाणे. उखाणे पाहूयात. कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. अहो, रावांचे नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. दुसरा उखाणा. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. सातही जन्मी मिळू दे रावांसारखे पती, असे मागणे मागते देवाला. सातही जन्मी मिळू दे रावांसारखे पती, असे मागणे मागते देवाला. तिसरा उखाणा. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. चौथा उखाणा. झाडं तोडून निसर्गाला देऊ नका त्रास. झाडं तोडून निसर्गाला देऊ नका त्रास. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. पुढचं उखाणा. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. पुढचं उखाणा. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. पुढचा उखाणा. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. पुढील उखाणा. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. पुढचा उखाणा. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन.
पुढचा उखाणा, शेवटचा उखाणा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.